टाक बा, आपला आता कोणी व्हिडिओ बनवत नाही, तुमचा तरी बनवतो. माझ्या नावाचं तास घेऊन यार ते कोण. चला, आपल्याला काय तास घेऊन येणार नव्हतं ते. हँडसम, गाणे बंद कर, गाणे बंद कर, गाणे बंद कर, गाणे बंद कर बे, कॉपीराईट दे. अरे बंद कर बे. हे तर हे बघा, आपल्याजवळ आहे तर काही पोते, तुम्हाला दाखवतो. हा, हे कोणता आहे बा? दिसायला की आपल्या मोबाईलमध्ये झिंको. एक पुडा आपल्याला मिक्स करायचा आहे झिंको. आणि बाकीचं पोटॅश आणि DAP तर राहणार झालं. हे एक नवीन आहे. आडवा घेऊन असं आडवा आहे सगळं. अरे बा, IPL stream, IPL stream कोणता आहे बा? सायरन, सायरन दाणेदार सल्फर और आयरन युक्त समृद्धी सैलवान. हे पुडा टाकायचं आपल्याला. हे काय उसाला टाकायचं आहे का रे हँडसम?
न उसाला न, हळदीचंच आहे, मात्र उसाला काम करते.
केन मास्टर कोणता आहे बाबा केन मास्टर?
हळदीला, उसाला, कापसाला.
असं का?
हा.
आणि आणखी एक, हे कोणता आहे बघा? पोस्टर, पोस्टर आहे. मला काही इंग्लिश येणार आहे, पोस्टर झाले.
हा.
PHOSTER. आणि अजून एक वन शक्ती.
काय पोरं तुम्ही?
वॅम शक्ती, वॅम शक्ती भाई आहे. आणि बाकीचं जे आहे ते आपलं पोटॅश. तर या पुड्यामधलं खत बघा कसं टिक्क्यासारखं आहे. आणि अजून एक नवीन आलेलं आहे आपल्याजवळ. कोणता आहे बघा तुम्हीच आता, मला काय वाचता येईना झालं.
झालं काय केलं? हा?
अजून एकदा नाही आहे का शिल्लक? एकदा झालं समजा.
हा.
त्याच्यामध्ये घेऊन जा आणि बस हे करा.
तर आता सगळे खत खालीवर केले आम्ही, मिक्स केले आणि अर्धे अर्धे पोते घेऊन चालले, कारण इकडे काय गाडी बैल जात नाही, खूप चिखल झालेलं आहे आणि आबाळ पण बिघडलं, त्यामुळे पत्रातच खालीवर केलं. आबाळ भरून आला आता. तर आपल्यासोबत काय कोणी कॅमेरामॅन नाही, काय नाही, आपले आपल्यालाच व्हिडिओ बनवावा लागतात. या हळदीला टाकायचं आहे. ते या साईडनं पूर्ण टाकत आणलं रे कोण असं टाकायला बघा वरून. आता इथून त्या बाबाईपर्यंत राहिलं, त्या निमापासून इकडे झालं.